गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की.
जय. मी बस नंबर 1 ते 5 या बसच्या ड्रायव्हरना विनंती करतो, त्यांनी कृपया स्टेजवर यायचंय.
इथेच करूया ना,
इथेच करूया बस जवळ, चालेल.
नंतर जाऊया आपण झेंडा दाखवायला.
हर्ष हर्ष
माझा दत्ताराम राव.
आपल्या विभागात या मला वाटतं गाडीतून प्रवास करताय, ते स्वामीनारायण सिटीमध्येच राहतात, ते गाराणं घालून या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत. शॉल आणि श्रीफळ आणायचे आहेत काका, गाराणं चालू करा.
बा देवा समर्था गणपती गजानना महाराजा.
होय महाराज,
जय महाराज. दीपेश म्हात्रे आणि कोणते नाव भावांचं, जयेश म्हात्रे आणि दीपेश म्हात्रे यांच्या पक्षातर्फे म्हणजे शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्या पक्षातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही फुकट मोफत प्रवासाची सोय केलेली आहे.
जयेश माते.
त्यानिमित्त ST सोडलेल्या आहे, त्या सुखरूपपणाने ज्याच्या त्याच्या गावी पोचाव्या आणि सगळ्यांना सुखरूपपणे गणेशाचे दर्शन व्हावं अशी विनंती करून एक श्रीफळ वाढवलेलं आहे आणि ते गाड्या व्यवस्थित पोचू दे महाराजा.
होय महाराज, धन्यवाद काका.
पुढे जा, त्या साईडने जा.
माननीय श्री तात्यासाहेब माने या.
थांब जरा, कोण?
थोडं पाठीमागे या, थोडं पाठीमागे या. असे उभे राहा, फक्त एक फोटो घेऊया आपण.
दीपेश साहेब, आम्ही तीन तीन वेळा गृहीत धरून आपण गाड्या सोडायच्या आहेत. दोनचा आपण टाइम दिला होता. हो, सगळं सगळं दिलं. हो हो.
नाही का? माझ्या या डोंबिवलीतील सर्व कोकण प्रभागात जाणारे सर्व माझे चाकरमानी आणि उपस्थित सर्व नागरिक, त्याचबरोबर माझे बस चालक, STचे सर्व आणि माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, दरवर्षी आम्ही या बसचं नियोजन करत असतो. सुरुवातीला आम्ही प्रायव्हेट बसेस सोडत होतो, परंतु आम्हाला STच्या माध्यमातून चांगली सुविधा मिळाल्यानंतर आम्ही ती बसची सुविधा सुरुवात केली. गेल्या वर्षी इलेक्शनच्या आधी मी पक्ष प्रवेश केला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये. बऱ्याच लोकांना वाटलं यावर्षी बस सोडणार नाही, पण आमच्या कार्यक्रमाला कुठेही खंड न पडता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज देखील सर्व चाकरमान्यांसाठी आपण बसची व्यवस्था केलेली आहे आणि त्या बस सुखरूपपणे कोकणात या सर्व रहिवाशांना पोहोचवणार आहेत. म्हणजे ठाण्यात आहे म्हणजे आहे, कोकणच आहे, हे सगळे रहिवासी आमचेच आहेत आणि हे सुखरूपपणे आता तुम्हाला कोकणचा रस्ता कसा आहे माहित आहे ना, तर ते सुखरूप पोचले पाहिजे याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि या सर्व चाकरमान्यांसाठी बरीचशी सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. गाडीमध्ये, प्रत्येक गाडीमध्ये नाश्ता, पाणी, ही सगळी व्यवस्था या चाकरमान्यांसाठी आपण केलेली आहे. आणि तुम्ही सुखरूप पोचावं आणि गणेश उत्सव साजरा करून परत आपल्या डोंबिवलीत यावं अशी विनंती गणरायाचरणी करतो. आपल्याला सगळ्यांना सुखरूप प्रवास व्हावा याच्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चाकरमान्यांसाठी गणेश उत्सवानिमित्त या बस सोडण्याचा आरंभ केला होता, तो यावर्षी देखील खंड पडू न देता चालू राहिलेला आहे. आणि आज त्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी इथे हजर आहेत आणि माननीय श्री दीपेशजी म्हात्रे
एकच नारळ फोडायचा आहे, पण ते सत्कार करायचे आहेत ना त्या बस.
यांच्या हो हो त्यांचं हल हल
नाही, मला फक्त सांगायचं, मला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की काय करताय. चला बस नंबर 1.
ए दादा, जरा साईडला.
हा हो, आजूबाजूचे आले का सगळे? बस मधले आजूबाजूचे आले का? मंगल मूर्ती लाडू मोदक घेऊन येवा येताना. चला 2 नंबर बस सावंतवाडी दोडा मार्ग ही पहिली बस आपली रवाना झालेली आहे. हो, नवीन बसेस मस्त आहे. 2 नंबर दरवाजा लावून घ्यायचा आहे. मोरया गणपती बाप्पा. 3 नंबर, 3 नंबर बस धात्रक 3 नंबर बस सोडायची.